एकच खळबळ. शिवसेना उबाठा नेत्या sushma_andhare यांच्यावर malegaon तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. malegaon. मालेगावच्या अमन परदेशी तरुणाच्या तक्रारीवरून sushma_andhare यांच्यावर malegaon तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्याचा sushma_andhare यांच्यावर आरोप ठेवण्यात आला. यामुळे त्यांच्यावर भादवी कलम 295 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका खाजगी वाहिनीच्या मुलाखतीत हिंदू धर्मियांचे पवित्र देवता श्रीराम व श्रीकृष्ण यांच्याविषयी हीन दर्जाचे अश्लील शब्दप्रयोग केल्याचा आरोप अंधारे यांच्यावर फिर्यादीत केला आहे. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात तडजोडीसाठी अमन परदेशी याच तरुणाचे नाव sushma_andhare यांनी सभेतील भाषणात घेतले होते. या प्रकरणामुळे कुठेतरी उबाठा गटाच्या अडचणीत रोजच वाढ होताना दिसत आहे. याआधी उपनेते अद्वय हिरे हे जेलमध्ये आहेत, तर संजय राऊत यांच्या पाठोपाठ आता sushma_andhare यांच्यावर देखील मालेगावात गुन्हा दाखल झाल्याने अडचणी वाढल्या आहेत.
माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. 7 महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल? बरं, विशेष रामायण बघणारे, ऐकणारे, सांगणारे, रामायणावर मालिका बनवणारे किंवा रामायण ही मालिका मिटक्या मारत बघणारे यांच्यापैकी एकाच्याही मनात हा प्रश्न निर्माण होत नाही की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराव काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, 14 वर्ष मी इकडे लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. म्हणजे इथल्या स्त्रियांना शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. ते रिडल्स इन हिंदुइझम मध्ये सांगितलं. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचा कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा आणि.